Mosambi crop science या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील मोसंबीच्या बागेमध्ये आहोत. तर जे शेतकरी आहेत त्यांचा परिचय आपण करून घेऊ. तुमचं परिचय द्या एकदा.
माझं नाव साजिद समद सय्यद, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर ही जी मोसंबीची बाग आहे, या बागेला आपलं जे शेड्यूल आहे कधीपासून घेत आहे आपण?
गेल्या डिसेंबरपासून दोन हजार चोवीस.
डिसेंबरपासून. जेव्हा या बागेत आपण प्रोसेस चालू केली, बागेची कंडिशन कशी होती आणि आता कशी आहे?
आधी झाडं पिवळे पडे होते आणि गळ भरपूर होती आणि झाडात म्हणजे जरा पिवळे दिसत होते, आता हिरे दिसायला लागले,
गळ होती आणि चालू वर्षी गळ कशी आहे आपली?
एकदम कमी.
कारण मागच्या वर्षी जेव्हा आलतो तर गळ तर होतीच, पण झाडं अतिशय पिवळे होते आपले.
हम्म. हो,
जवळपास एक तीस ते चाळीस टक्के झाडं पिवळे होते. आज आपण जर या झाडामध्ये पाहिलं तर पानांची संख्या असेल, फळांची क्वालिटी असेल, काय वाटतं?
एक नंबर. म्हणजे आता लोक आम्हाला असं बाग दिसलाच नाही.
आणि म्हणजे पहिल्यांदा
म्हणजे आम्ही झाले दहा वर्ष झाली मोसंबी घेतो, पण ही क्वालिटी दिसली नाही.
ओके, म्हणजे अशी क्वालिटी आपलं कधीच नाही भेटली.
नाही नाही दिसली
मग तुम्हाला मुख्य समस्या होती गळीची.
गळीची.
कधी कधी माल लागतोही पण टिकत नव्हता.
हम्म हम्म टिकत नव्हता.
तुम्ही याच्या आधी माग माल कधी द्यायचो आपण आंबे माल?
अं, जुलैमध्ये, जुलै एंडिंगला.
जुलैमध्ये. आता आज तारीख आहे एक सप्टेंबर.
हो,
आता हा बगीचा आपण कधी देणार?
तरी दसरा झाल्यावरच देऊ.
म्हणजे तुम्हाला तेवढा आत्मविश्वास आला आता की बाग टिकणार.
हो, टिकणार, शंभर टक्के टिकणार.
याच्या आधी गळीवरती इलाज नाही असा आपला समज होता, आता काय वाटतं?
हो, नाही इलाज आहे ना, शंभर टक्के ना. तुमची ट्रीटमेंट घेतल्यावर ते इलाज आहेच.
शंभर टक्के इलाज.
हो,
म्हणजे तुम्हाला पूर्ण खात्रीने तुम्ही आता पूर्ण महाराष्ट्रातले लोक तुम्हाला पाहतायत.
याच्या आधी आम्ही भरपूर औषधं सोडायचो, फवारण्या घ्यायचो, पण काय रिझल्ट आले नाही आम्हाला.
ओके, काही लोकही तुमच्याकडे आले असतील ना, काही लोक आले असतील तुमच्याकडे की हे घेऊन पहा किंवा ह्या कंपनीचा असा आहे.
हो हो हम्म हम्म हो
मग तुम्ही नेमकं बहुतेक कॉन्टॅक्ट केला तर यूट्यूबला पाहून,
हो, युट्यूबला पाहूनच.
त्यावेळेस असा विश्वास होता का की होऊ शकतं?
त्या टायमाला वाटत नव्हतं असं, का आता युट्यूबला तर पाहिलं होतं आपण, पण समक्ष आपल्या भागात आपण काय केलं नव्हतं.
हां हां.
पण आता असं वाटतं का शंभर टक्के रिझल्ट आहे.
आणि व्हिडिओ कधीपासून पाहत होता तुम्ही माझे?
हो, आता एक वर्ष झालं त्याला.
त्याच्या आधी.
त्याच्या आधी
आणि एक वर्षानंतर तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला.
मग निर्णय घेतला का आपण बी आपल्या बागात काहीतरी करू.
हां, कारण तुमच्या गावामध्ये जे जाधव आहेत
हा हा
त्यांची बाग एक वर्ष आधीपासून होती,
होती. त्यांच्या बागात बी जाऊन आलो ना.
जाऊन आले ते.
हा, एक दोन बारा त्यांच्या बागात त्यांचे झाडं पाहिली, मोसंबी पाहिली.
ओके, पण ती बाग माझ्याकडेच आहे हे माहीत नव्हतं तुम्हाला.
नाही माहित नव्हतं.
मग जेव्हा फोन झाला मग समजलं की ही बागच माझ्याकडे.
हम्म, जा- हो हो.
आपण आत्ता गावातले एक पाच सहा बागा पाहिल्या सोबतच आहे, तर ज्या ज्या बागा आपण शेड्यूलमध्ये घेतल्या प्रत्येक बागेमध्ये गळ असेल, झाडाची क्वालिटी असेल, काय वाटतं?
हो. हम्म, हम्म. हम्म. एक नंबर आहे. जेवढे तुमच्या हाताच्या बाग आहेत समजा तुमचे शेड्यूल घेते, साऱ्याच्या बागामध्ये गळ नाही.
हम्म, हम्म, हम्म. गळ नाहीच आहे, अगदी कुठेतरी नगण्य अशी गळ असते, खूप मोठी गळ या ठिकाणी होत नाही.
नाही नाही नाही
आणि जेव्हा गळ होते तेव्हा भाव भेटतात का?
नाही भेटत.
हां, आणि अजून एक आपली ती जी बाग आहे छोटी, त्या बागेत आणि ह्या बागेत त्याचं शेड्यूल आपण कमी केलं
हम्म. हा, काही थोडं मागं पुढं झालं ना.
जूनमध्ये, तर तिथं आपण गळीसाठीचं शेड्यूल केलं नाही त्या बागेत आणि इथं केलं.
हो. हा, इथं केलं.
आता काय वाटतं बरं दोन्ही बागेत आपण बदल?
ते त्याला आता माल देऊन एक महिना झाला, काहून का तिथं लय गळ झाली.
ओके, गळ झाली.
मी त्याला जून मध्ये काही केलं नाही, पण इथं मी मोठे झाडं असल्यामुळं इथं काय प्रोसेस केले, तिथं नाही केले.
हम्म. हम्म. इथं केल्या तिथं केल्या नाही.
तर तिथं माल भरपूर गळाला,
किती गळाला असेल तिथं?
तिथं तरी चाळीस चार एक टन गळाला माल
चार पाच टन माल त्या ठिकाणी पडून गेला.
पडून गेला.
मग या ठिकाणी लक्षात आलं असेल की गाव एक आहे, आपले झाडे एकच आहेत, मालक एकच आहेत, फक्त शेड्यूलमध्ये आपण कमी जास्त केलं.
हम्म, हम्म. हो. हा
मग आता त्या झाडांचं जे शेड्यूल आहे ते कंप्लीट व्हाय होईल का आता?
हा, पुढच्या वर्षी शंभर टक्के घेणार.
म्हणजे आपण एक अनुभव घेतला की इथं केलं आणि तिथं केलं नाही,
हम्म, हम्म. हो.
ते झाडे खूप पिवळे होते,
आता ते बी झाड समजा काही आहे दहा वीस टक्के पिवळे, पण बरेचसे कव्हर झाले.
कव्हर झाले.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे उत्पादन वाढ असते, उत्पादन वाढ ही आपली सप्टेंबर ऑक्टोबरपासून त्याचं शेड्यूल चालू होतं. ज्या दिवशी तुमचं फळ जाईल, फळ गेल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये फवारणी होणं आवश्यक आहे.
हो.
कारण जो फळाचा देठ आहे तो तुटलेला असतो, त्या ठिकाणी जखम झालेली असते आणि ती जी काडी बनते ती काडी बनू नये म्हणून आपल्याला ती फवारणी आवश्यक असते. आणि पाच ते सहा दिवसामध्ये शेड्यूल चालू होणं आवश्यक आहे आपल्याला. जर शेड्यूल आपलं चालू झालं तर ही जी कंडिशन आहे आज की शेतकरी अगदी त्रस्त होते. तुमच्या गावातल्या बऱ्याचशा लोकांनी बागा काढल्या असं तू बोलला,
हो, का काढले ना.
म्हणजे मागच्या एक दोन वर्षामध्ये.
हो हो, बऱ्याचशा बागा निघल्या.
का बरं का काढल्या त्या?
गळ होत होती भरपूर.
खूप गळ होती आणि गळीवरती इलाज नाहीच आहे असा समज आपला होता.
हम्म. नाहीच. हो, पण आता तुमची ट्रीटमेंट घेतल्यापासून असं वाटतं गळ होणार नाही.
मग म्हणजे इलाज सापडलाय नक्की, म्हणजे आता काही टेन्शन वाटत नाही.
सापडलाय नक्की. नाही. हम्म.
सत्य देखो
हम्म.
पण धाबा बंद आहे.
हा, नाही अब बंद हो. मग काय चार पाच हजार.
कालपासून
साईज कशी हातात घेऊन दाखव. किती ग्रामचं फळ असेल?
हे तरी बी तीनशे प्लस झालं.
तीनशे प्लस म्हणजे किलोमध्ये एक तीन साडेतीन फळं बसतील सगळं.
हो हो हो.
या ठिकाणी आपण गळ पाहू शकतो.